आमच्या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बनवतोय pudinyachi chutney.
Welcome to Drushyasinchana.
ही चटणी तुम्ही इडली, डोसा, चपाती, भात किंवा वरण भातासोबत सुद्धा खाऊ शकता. त्यासाठी लागणाऱ्या साहित्याकडे पाहूया. स्वच्छ धुतलेला एकजोट पुदिन्याची पाने, थोडी कढीपत्ता आणि कोथिंबीर, 3 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, 1 चमचा उडीद डाळ आणि अर्धा चमचा जिरे, एक मध्यम आकाराचा कांदा लहान तुकड्यांमध्ये चिरून घ्या. 1 चमचा चिंच पाण्यात भिजवली तरी किंवा थेट टाकली तरी चालेल. 1 कप ओल्या नारळाचा किस आणि 1 चमचा आले व लसूण. बनवण्याची पद्धत: एका पॅनमध्ये 1 चमचा तेल टाका. तेल गरम झाल्यावर त्यात उडीद डाळ आणि जिरे टाका. डाळ थोडी सोनेरी होईपर्यंत परतून घ्या. मग त्यात कांदा, हिरव्या मिरच्या, आले आणि लसूण घाला. कांदा नीट शिजेपर्यंत परता. तुम्ही लसूण वापरत नसाल तर टाळू शकता. नंतर त्यात कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेवटी पुदिन्याची पाने घाला. पाने मऊ होईपर्यंत आणि कच्ची वास जाईपर्यंत नीट परता. नंतर गॅस बंद करा आणि मिश्रण थंड होईपर्यंत ठेवून द्या. मिश्रण थंड झाल्यावर मिक्सरमध्ये टाका. नारळाचा किस, भिजवलेली चिंच आणि चवीनुसार मीठ घाला. हवं असेल तर थोडंसं गूळ सुद्धा घालू शकता. थोडं पाणी टाका. मिक्सरमध्ये नीट वाटून घ्या. खूप पाणी टाकू नका, चटणी फार पातळ किंवा फार घट्टही होऊ नये. आता pudinyachi chutney तयार आहे. तुम्ही फोडणी घालून नाश्ता किंवा जेवणासोबत सर्व करू शकता. ही चटणी 2 ते 3 दिवस फ्रिजमध्ये ठेवू शकता. फोडणी कशी करायची ते जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.